प्रेम ममता या शब्दाला एक समानार्थी शब्द जगामध्ये येतो आई आणि आई या शब्दाला काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये एक वेगळा अर्थ मिळवून दिला ते कॅरेक्टर म्हणजे उमाई आणि ते कॅरेक्टर आतापर्यंत खुशबू तावडे हे साकारत होती पण आता आई या शब्दाला आणि त्या संज्ञेला तिच्या आयुष्यात एक नवीन हे मिळालं आहे की स्वतः आई होणारे त्यामुळे एका गोड वळणावर मग ह्या गोड वळणावर खुशबू उमाई या कॅरेक्टरचा प्रवास थांबवते आणि पुढच्या भागापासून पल्लवी वैद्य ही उमाईचं कॅरेक्टर करणार आहे पल्लवी पुन्हा एकदा जी मराठीवर आपल्या भेटीला येते सगळ्यांना एक विनंती आहे जसं आतापर्यंत खुशबूच्या उमाई या कॅरेक्टरवर आपण प्रेम केलं तसंच पल्लवीच्या उमाई या कॅरेक्टरवर प्रेम कराल ती सुद्धा त्याला न्याय देईलच ही खात्री आहे हा सगळा प्रवास तीनशे अठ्ठावीस एपिसोडचा प्रवास कसा होता आणि जानेवारीनंतरचा एक वेगळा प्रवास कसा होता याबद्दल अनुभव करतो मला असं वाटतं की एक्झॅक्ट एक वर्षापूर्वी हा प्रवास सुरू झाला होता आणि पुढचं बोलता येणार की नाही मला मला माहीत नाही पण एवढं सांगेन की कॅरेक्टर पकडताना जेवढा त्रास झाला होता त्याच्यावरून खूप जास्त असा निरोप देताना होतं आणि आनंद आणि खात्री याच गोष्टीची आहे हे की हे प्रेम तुम्ही कंटिन्यू ठेवणार आहात कारण गोष्टच आमची इतकी भन्नाट आहे की ती तुम्हाला खिळवून ठेवेल आणि आता उमाई म्हणजे पल्लवी वैद्य तितक्याच सुरळीतरित्या आणि अगदी सोयीस्करित्या हे कॅरेक्टर पुढे घेऊन जाईल मला पूर्ण खात्री आहे मी तुम्हाला कळणारही नाही की ते एपिसोड कालचा वेगळा होता काल का आजचा वेगळा आहे आणि कसं काय पुढे गेलं आहे ही गोष्ट अशीच छान तुमच्या मनात राहील या सगळ्या गोष्टींची मला खूप जास्त सकारात्मकरित्या खात्री आहे त्यामुळे विनंती तर आहेच ही मालिका अशीच छान बघत राहा आजपर्यंत जसं प्रेम केलं तसं करत राहा पण माझा प्रवास इतका छान सुरळीत पुढे नेण्यासाठी प्रेम प्रोडक्शन आणि झी मराठी टी या टीमचे खूप खूप आभार कारण माझ्या कुटुंबाला कळवल्यानंतर पहिलं कुटुंब होतं झी मराठीचं ज्यांना मी ही गोड बातमी कळवली आणि त्यानंतर प्रेम्स प्रोडक्शन या कंपनीने कायम माझी साथ दिली म्हणजे अगदी संध्याकाळी वेळेत सोडायचं असू दे किंवा मा, माझ्या परीने सगळ्या गोष्टी कोरिओग्राफ करायच्या असू दे तर आ, हे एका मुलीसाठी एका स्त्रीसाठी या काळात यापेक्षा काही चांगलं होऊच शकत नाही आणि चांगली माणसं भेटतात सगळं चांगलं होतं सगळं खरं आहे पण इतक्या चांगली मी अपेक्षा केली नव्हती आणि त्यासाठी खूप खूप थँक्यू प्रिन्स प्रोडक्शन झी मराठीची टीम म्हणजे संपूर्ण सहकलाकारांची टीम म्हणजे मी न सांगता ज्यांना कळलं होतं की मी गरोदर आहे अशी माझ्या मैत्रिणी लाली आणि वैशाली म्हणजेच मंजू <laughs> तो तो हो तर तिला खूप इच्छा आहे की मी रडावून थोडंसं थोडंसं रडेलपणे खूप मिश्र भावना आहेत ज्यामध्ये जर या एक वर्षाचा प्रवास तुम्ही पकडलात तर तो ऑलरेडी इतका आनंदाचा जात होता की जानेवारीपासून जेव्हा माझ्या गरोदरपणाची बातमी कळली एकेकाला त्यानंतर दिलेला सपोर्ट हा म्हणजे अद्भुत होता म्हणजे मी मा न मागता मला मिळालेला आहे एक पद्धत असते की एखाद्याला जेव्हा आपल्याला मदत करायची असते किंवा आपल्याला सपोर्ट करायचा असतो तेव्हा जेव्हा शंभर जणांची टीम काम करत असेल तेव्हा काहीतरी आपल्याला जाणवतं की आपल्यासाठी खूप काय काय चालू आहे पण या सेटवर मला कळूही न देता माझ्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या गेल्या आहेत आणि त्याची मला जाणीव आहे आणि मी कायम त्यासाठी ऋणी राहीन सगळ्यांचीच आणि देवाची ऑफकोर्स की त्यांनी इतकं छान सगळं घडवून आणलं पण मला आज नावं घ्यायची प्रत्येकाची की ज्यांनी खूप महत्वाचा रोल प्ले केला आहे या आठ महिन्यांमध्ये आणि जी गोष्ट मी माझ्या बाळालाही सांगेन काही वर्षांनी की काय काय घडलं होतं आणि कसं कसं घडलं होतं तर अगदी पहिला फोन कॉल जेव्हा मी भाग्यश्रीला केला होता झी मराठीच्या जेव्हा मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते की इतकी मोठी कमिटमेंट आणि आता ही गोड बातमी ते कसं पेलवणार आहे तर तिने मला एका वाक्यात सांगितलं होतं की तू फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे पण त्याच्या मागे जी काळजी घ्यायची ती आमची जबाबदारी त्यामुळे यापुढे तू ती काळजी घेऊ नको दुसरा फोन कॉल मी केला होता स्मिता मॅमला फ्रिम्स प्रोडक्शन्समध्ये आणि मला खूप आनंद आहे की स्त्रियांची इतकी स्ट्रॉंग टीम या मालिकेला लाभली की ज्यामुळे हा प्रवास माझा खूप सोपा झाला त्यांनी फक्त सांगितलं की मी तुला समोर येऊन भेटते त्यानंतर आपण पुढचं बोलू हो आणि मला असं वाटतं की आपला शो तेव्हा अगदी हायेस्ट इयर होता झी मराठी जा, जानेवारीमध्ये आणि त्या काळात त्या लग्नाच्या मध्ये इतक्या सगळ्या ड्रामामध्ये माझी बातमी कळल्यानंतर ती पॉझिटिव्हली घेणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती जी स्मिता मॅमने खूप छान पार पडली त्यानंतर या टीमचे सगळेच मेंबर्स आणि स्पेशली अशोक सरांचं मला सांगायचं आहे कारण त्यांचा सा अप्पाच अनुभव खूप जाणगा आहे त्यांनी यापूर्वी सोबत इतक्या काम केलेलं आहे त्यांनी हे सगळे चढाव बघितलेले आहेत आयुष्यात की एखाद्या स्त्रीला जेव्हा प्रेग्नेन्सी म्हणून जायचं असतं त्यात काम तर uh, मला खूप आनंद होतो की आपल्या या कल्चरमध्ये इतकं छान सांभाळून घेतलं जातं स्त्रीला आणि तिला इतकं सुंदर सपोर्ट केला जातो तर मला वाटतं आपण इतकं छान उदाहरणं समोर ठेवलेली आहेत की मी यापुढे याच माध्यमातून सगळ्या स्त्रियांना uh, सांगू शकते की सगळं शक्ती आहे तुम्ही फक्त स्वतःच्या कामावर आणि देवावर श्रद्धा ठेवा एव्हरीथिंग इज पॉसिबल अँड थँक्यू सो मच तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे या तीनशे अठ्ठावीस एपिसोड्स हे मला आज खूपच मोठी व्हिडिओ वाटते की आपण एवढा मोठा पल्ला छान गाठलाय सो so, या पूर्ण प्रवासासाठी खूप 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 धन्यवाद अँड लास्ट बट नॉट द लिस्ट कल्पेश आमचा डिरेक्टर त्याला नको आहे की त्याचं नाव घ्यावं बट आय विश टू यू दॅट की मला सकाळी साडेआठला सेटवर आल्यानंतर जाईपर्यंत कळलंही नाही की आजचा दिवस इतका सोपा कसा काय गेला आणि तो फक्त मला वाटतं जे सीन कोरिओग्राफ करतात त्यांच्या हातात ती खूप मोठी हो गोष्ट असते आणि थँक्यू सो मच टू द एंटायर टीम झी मराठीचे खूप खूप आभार इतका सुंदर अनुभव दिलात मला तुम्ही एक वर्षाचा आणि आता खूप छान आठवणी घेऊन मी जाते तुमच्यासाठी थँक्यू सो मच सोबत आहे पण खर तर असं नाही म्हणणार कारण दोन दिवसात मला खूप अनुभव मिळाला आणि जेव्हापासून मी माझे नृत्यच झाले त्या दिवसापासून मी खुशबूच्या कॉन्टॅक्टमध्ये इनफॅक्ट खुशबूने स्वतः मला फोन केला आणि असं कधीच होत नाही की एखादी भूमिका स्वतःहून फोन करून सांगणं की तू खूप छान करशील मला विश्वास आहे पूर्ण टीम चांगली आहे सगळे तुला सांभाळून घेतील अजिबात टेन्शन घेऊ नको म्हणजे तऱ्हेने तिने मला समजवण्याचा आणि रिलॅक्स करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी खरंच थँक आणि मला असं वाटतं की आज खूप मोठ्या मनाची असत खुशबू म्हणजे मी पहिल्यापासून तिचे फॅन आहे हे मी आय थिंक तिला आधी सांगितलेलं आहे मला कल्पनाही नव्हती पुसटची की मी कधीतरी पुढे आयुष्यात हे प्रोजेक्ट करेन जे खुशबू करते तर तिचा लुक तिचं तिचा वावर तिचे फोटोज ह्या सगळ्यावर मी तिला नेहमीच कॉम्प्लिमेंट्स देत आले आहे आणि या कुठेही देईनच खुशबू तुला मुळात आत्ता रिलॅक्स व्हायची खूप गरज आहे आणि तुला करेक्ट वेळेत प्रोडक्शननी खूप मोठी साथ दिली आहे चॅनलनी साथ दिली आहे आणि झी मराठीची माझं खूप जुनं नात आहे मला माहिती आहे झी मराठीचे सगळे ई सगळेजण सगळेजणं खूप कॉपरेटिव्ह आहेत आणि सगळ्यांचा विचार करतात आणि तसाच तुझाही विचार केला आहे त्यांनी तर तुला खूप शुभेच्छा तुझ्या खूप आयुष्यासाठी आणि तिचं बाळणपण आणि सगळं खूप छान सुख आणि शांततेत असं झाल्यानंतर पुन्हा नव्याने तुला वेलकम करतीलच झी मराठी आणि बाकीचे सुद्धा सांगायचं आणि आणखीनही मला सांगायचं आहे की अशोक सरांबद्दल मी त्यांच्याबरोबर पूर्वीही एका मालिकेत काम केलं होतं आणि त्यांचा इतक्या वर्षांचा अनुभव ते नेहमीच आपल्याबरोबर शेअर करतात आपल्याला मदत करतात ते को ॲक्टर म्हणून ते इतके सिनियर आहेत त्याचं सुद्धा आपल्याला जाणून देत नाहीत आणि आपल्या अक्षरशः आपण ज्या लेवलला आहोत त्या लेवलला येऊन आपल्याला मदत करून ते, ते सुंदर सीन कसा घडावा ह्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात आणि ही सध्या इतकी सुंदर आहे मला दोन दिवसात त्यांनी खूप आपलंसं करून घेतलं आहे मला असं वाटतच नाही आहे की मी माझा हा दुसराच दिवस आहे त्यामुळे खूप छान वाटतंय आहे थोडं चाचपडत करते कारण मालवणी भाषा माझ्यासाठी अगदीच नवीन आहे आत्तापर्यंत फक्त ऐकलं होतं पण कधी मी बोलले नव्हते पण हे मला सगळेजण इतकं सांभाळून घेत आहेत की हो नाही होईल नीट सगळं करू आपण त्यामुळे हा विश्वास दाखवल्याबद्दल खरं तर खूप खूप मी आभारी आहे तुमची आणि भाग्यश्री मला खरंच झी मराठीला खरंच थँक्यू म्हणायचं आहे की त्यांनी नेहमी नी आत्तापर्यंत मी खुलंवधू गुड मॉर्निंग महाराष्ट्र सलाहबा योग्याचे सेलिब्रिटी पर्वते स्किट्स केले आणि स्वराज्य संभाजी या मालिकांमधलं नेहमी तुम्ही मला वेगवेगळं म्हणजे कॅरेक्टर्स पण हे खूप कॉन्ट्रास्ट होते ते कुठलेही असे एका साचेतले साच्यातले असं कुठलाच लोन नव्हता तो अशी व्हरायटी तुम्ही मला दिलीत आणि आत्ता पण हे माझ्यासाठी इतकं चॅलेंजिंग आहे तर तो, तो तुम्ही विश्वास दाखवला त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे तुमचे आणि मला तुमच्या आशीर्वादाची आणि चांगल्या विषयची खरंच खूप गरज आहे कारण आत्ता ह्या घडीला माझ्यासाठी हे खूप मोठं चॅलेंज आहे ते स्वीकारणं एक वर्ष होऊन गेलं आहे आणि त्या ते कॅरेक्टर सो तिथे ते कंटिन्यू करणं हे माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीनेच पार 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 ते मी पाडू शकते त्यामुळे द बेस्ट सगळ्यात आधी तर झीचे आणि फ्रेंड्सचे आभार आहेत कारण ज्या पद्धतीने शो त्यांनी लॉन्च केला ज्या पद्धतीने सुख म्हणजे आम्हाला ज्या सुविधा सगळ्या गोष्टी अशा असणाऱ्या सुरुवातीपासून दिल्या अगदी प्रमोशन पासून जीची संपूर्ण टीम वाली माझे तर संबंध आहेत त्यांच्यावर सुपर हिट शो पण केला होता यापूर्वी तर कालच मी बोलताना खुशबूला म्हणालो होतो की माझी तिसावी पण काल मी रात्री अभ्यास केला तर ती तिसावी नाही ही एकोणचाळीसावी ही चाळीसावी नाटकातल्या वगैरे पण धरल्या नव्हत्या पण मी हा बऱ्याच म्हणजे हलका कुबल आटलेपासूनचा हा प्रवास बघितला आहे ईश्वरा नारकर सुरेखा कुर्जी निशिगंधा वाड या सगळ्यांबरोबर कामं करताना प्रतीक्षा रोडकर जेव्हा मला खुशबूंनी ही न्यूज दिली त्यावेळेला जनरली असं असतं की शो आपला टॉपला चाललेला आहे टी आर पी जोरात आहे त्यावेळेला असं होतं की अरे बापरे म्हणजे हिरोईनच ही गुड न्यूज देते आहे पण मला वाटतं खुशबूच्या लक्षात असेल ती मला म्हणाली की आपण दुपारी जरा बोलूया म्हटलं हो मला वाटतं कुठं ते सेम बीनच आहे खोलीत जनरली ती तशी गप्पा ती सगळ्या मिक्सअप असते सगळ्यांमध्ये आधी आणि मला म्हणा तुम्हाला गुड न्यूज द्यायची काय आय एम प्रेम तर माझं अशी रिॲक्शन होती, होती। <laughs> की वाव अशी रिॲक्शन होती किंवा कॉंग्रॅच्युलेशन तर आणि गमतीचा भाग एक अशीच आपल्यातली व्यक्ती आहे टेक्निशियनपैकी पैकी त्यांना मी न्यूज दिल्यानंतर तेव्हा पण आपलं कसं होणार असं एक असं एक रिॲक्शन होते आणि सगळं उत्तमच होणार कारण कल्पेश सर आहेत फ्रेम्सवाले झीवाले माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की आ, अनेक वर्ष अनेक सिनेमे मालिका केल्यानंतर खुशबून या रोलसाठी होकार दिल्यानंतर मी पुन्हा दहा वर्ष अजून तरुण झालो मला अजून एक दहा वर्षाचा प्रवास पुढचा मिळाला आणि आता पल्लवी पण आली आहे आम्ही एकत्र सगळ्यांनी कामं केलेलीच आहेत पण माझ्या अपोजिट अशा कधी या नव्हत्या हो पण खुशबूसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो कारण संग्राम पण माझा मित्र आहे आणि खूप खूप अमेझिंग म्हणजे अशी कॉ आर्टिस्ट मिळणं म्हणजे खरंच भाग्यवान पाहिजे तो नट याचं कारण गिव्ह अँड टेक कित्येकदा असा घरी किंवा इतर लोकांचा प्रश्न असतो की माझ्या बायकोन मला विचारलं की तुझी एक रिॲक्शन झाली तिची रिॲक्शन कशी मिळते तुम्ही एकत्र देता का तर म्हटलं नाही कल्पेसर म्हटलं वेगळा क्लोज घेतात माझा वेगळा पण मग ते मॅच कशी होते म्हटलं ह्याला म्हणतात ट्युनिंग की मला कळत असतं की यावेळेला उमा काय रिॲक्शन देणार आहे किंवा उमाला कळत असतं की मी या लुक दिला किती नजर खाली घालणार तेच केमिस्ट्री आता आम्ही वर्कआउट करतोय खूप मजा आली खुशबू काम करताना असा एकही एक दिवस प्रमोशन पासूनच आठवत नाही म्हणजे पहाटे पाच वाजताच फ्लाईट पकडायला आम्ही जायचो तेव्हापासूनचा प्रवास ते आजपर्यंत मला खर तर एका दृष्टीने आनंद होतोय पल्लव आले एका दृष्टीने वाईट वाटते की खुशबू पण ह्या गोष्टीचा आनंद होतोय की ती एक नवीन प्रवासाला सुरुवात करते मी तिला असेच आशीर्वाद ब्लेसिंग देतो की सगळं उत्तम होते आणि सगळं उत्तमच होणार आहे फक्त माझी झीला आणि फ्रेंड्सला विनंती आहे की एक वर्षानंतर जेव्हा ती परत येईल तेव्हा आम्हाला दोघांना नवीन <laughs> एक शो करा एवढी विनंती आहे बाकी तुला खूप खूप शुभेच्छा आणि रिअली रिअली खूप मजा येतो